येऊन आता भांडी घासून ती कारवाड बांधून नुसतं चहा करून पेत बसलेली तुम्हाला दिसलं, नुसतं तुम्हाला बसलेली दिसलं, पण ते बसलेल्या मागचं काम दिसलं नाही तुम्हाला. तुम्ही कधी कामाचं कौतिक करत नाही काय, फक्त तुम्ही टुचून टुचून बोलता, काम करत नाही, काम करत नाही, लक्ष देत नाही, लेकरांकडे लक्ष देत नाही. स्वतः मी 4 वाजता जेवली, सकाळ धरून उपाशी होती. विचारा लेकराशींना, तुम्ही जी ही बोलता का नाही सारखं, तुझं काम करत नाही, तू बसतीन, हीच करत नाही, तीच करत नाही, घरी जरा
कुठलंही नुसतं चहाचं पातेलं चढवते आणि चहा पेत बसते, अजून चूल पेटवली नाही, स्वयंपाक नाही. आ
करायचा हातानं खायचा, करून शिना हातानं, बाद झाली तुमची बढती, लय झाली.
आणि स्वतःची आज लयच झाली मग त्याच्यापेक्षा मग कसं तुर उभं राहिले तर कळ नाही.
म्हणूनच म्हणलं सारखं ते मग आमचं तुरो बरोबर नाही तर काय होईल.
आ
<coughs> बायकोत आले तरी तुमची कामच करायची की तुम्ही.
बढती आज भरपूर भेटली, अजून किती प्रमोशन पाहिजे?
तुम्हाला मी बोलली नाही, तुम्ही मला बोलू नका.
आ
बोलली का मी तुम्हाला? चूल पेटवली नाही, केलं नाही.
कुठं चूल पेटवली? तिथं फक्त पाणी कळशी नेऊन ठेवली आहे. चहा तेवढा कसा लागतो सतरादा?
तुम्हाला जसा गार लागतो तसा मला गरम लागतो.
आ मग मी पण आता पे चालू करणार आहे.
तुम्ही
मला बी गार पाहिजे, तू गरम पी, मी गार पिणार.
शब्द कुठे गेला?
गेला गेला वाऱ्यावरती आता गेला.
वाऱ्यावर गेला काय?
आता हे संग चांगलं राहून काय फायदा आहे?
तुमच्या संग चांगलं राहून शिना माझा तर काय फायदा आहे?
आ
काय फायदा आहे सांगा की.
नाही, ते फायदा आता संपलाय ना.
काय फायदा आहे सांगा की मला तुम्ही. तुम्ही का सकाळी काय बोलला, दुपारी काय बोलला, मगाशी काय बोलला?
काय काय बोललो? काय बोललो काय? सकाळी काय बोलला, दुपारा काय बोलला, सांग की बोललोय काय ते.
हा बाय आल्यावर काय म्हणला? काम घरातलंच काम होत नाही, रानातले का करायचे काम.
मग बरोबर आहे की.
<clears throat> बायातनी म्हणला नाही मला
मग बरोबर आहे, तू करतच नाही रानात तर काय तुझं मग फुकटचं म्हण काय जाते आणि 24 तास रानात काम करते.
तुमची. तुमचं म्हणणं आहे का मी 24 तास रानात बसायचं?
हा बसायचं नाही, काम करायचं.
न तुमचं म्हणणं आहे काय? मग नव तीच तीच तीच
स्वतःची शेती आहे, लोक मजुरी लावून कराय, आपण काही सावकार नाही. स्वतःची शेतीत स्वतः काम करायचं नाही म्हणल्यावर नुसतं असं घरी फुरकं वडत बसायचं चार्ज. दिवसात 80 वेळा बघुलं ते नुसतं चार्जच. प्या आता इथनं पुढं चहा बी प्या, तेवढी हाई साखर संपली.
आणू नका.
मग कशी चहा पिती बघते.
मी सांगते तुम्हाला, आणू नका काय सुद्धा.
आणतच नाही, तू सांगू नको मला.
हा मी काम करायची आणि तुम्ही बसायचा आणि वरनं मला कुचकं बोलायचा, ही करत नाही ती करत नाही, बायतनी माझा अपमान करायचा, काय नडलं नाही माझं एवढं. ते जर केलं काम तर तुम्हाला काय फरक पडत नाही. जाऊ द्या तिकडं.
अरे करावं लागतं तेव्हा फरक पडतो.
अव हात सुजलाय ही कधी
बांगड्या ना जायचे अजून बांगड्या भरायला, त्यानं सुचलाय, काम करून नाही सुचला.
मग हात सुजलेलाच सांगते तरी सुद्धा मी काम करते, बसली नाही.
काय केलं? केलं काय काम सांग?
तुम्ही कुठे गेलता मग? गुरं मी एकटीनं आणली का नाही?
हा काय
आणली का नाही गुरं?
गुरं ऐकली ना आणली म्हणून काय यार केला काय?
काय कामधंदा बघायचा आहे का नुसतं तुझ्या संग गुरान लागायचे तीन घरीच बसायचं? आ सणसूद तर नाही करायचा, पण हाय ती तर स्वयंपाक दोन वेळेला लेकराला नीट. ती एक लिकरू आत हाय तसं त्याला काय खाय करून दिलं नाही.
त्याला दिलंय, त्याला मी दिलंय.
गोळ्याचं टायमिंग झालंय.
तसलं तर तुम्ही बोलूच नका.
काय दिलंय?
तुम्हाला किती काळजी आहे ती मला माहित आहे.
काय दिलंय?
काय
ओमबाया, काय दिलं रे तुला करून हिनं?
ओंकार, तुम्हाला काय मी दिलं नाही करून?
ओमबाया, काय दिलं करून? काय दिलंय? खरं दिली ते?
आई
आता परत मग नग ना शिजू घालाय. हाय का?
मगाशी तरी किती वाजता दिलत?
I I आय हाय.
थांबा थांबा, मगाशी तरी किती वाजता दिलत?
दुपारचं 4 वाजता दिलं.
ओंकार, दुपारचा अंडा मी किती वाजता दिलत तुला?
4 वाजता.
1 वाजता, 4 वाजता आणि सकाळी 10 वाजता. तुम्ही काय करा माहिती, तुम्हाला माहिती तर नसतं, बोलायचं लय तुम्हाला येतं, शालूतनं जोडा हाणायला येते तुम्हाला. काय दुसऱ्याचा अपमान करत जाऊ नका.
अगं खरं सांगू का?
ज्यावेळेस स्वतःचा अपमान होतो ना चार माणसात,
खरं सांगू का? ती पोरग तुला भेटतंय म्हणून लागलंय खोटं बोलायला.
ती का मला भेटतंय?
काय? हा,
ओंकार खरं बोल बघ, माझी शपथ, माझी शपथ ना बाबाची शपथ घेऊन सांग.
ती लेकर तुला भेते ती. बापाची शपथ, बापानं काल शपथ घालून विचारलं तुझं काय दुखतंय. बापाच्या शपथीला लेकाने किंमत दिली नाही, सांगितलं देखील नाही की बाबा पाठीत दुखतंय, चमकतंय, लेकराच्या पायाला लागलंय. ती सुख दुःख काय नाही, नुसतं भांडणाचं याड.
तुम्ही भांडणं करताय तेव्हा आ कशाला माणसात बोलता तुम्ही?
मी काय केलंय? अगं स्वयंपाक फिपाक करायचा.
मग मी तुम्हाला काय म्हणलं होतं? गुरं आणल्यावर मला विसू बसू द्या, गुरांनी मला दमवलंय. आ पळत आली तिथनं, ती दिसलं नाही.
त्याचा पाय सुजलाय, त्याचं काय नाही, त्याला खोकला लागलाय, त्याचा पाय सुजलाय, त्याच्याकडे बघायचं राहिलं.
कोण आहे?
ते बी वाकून तुझ्याकडे कसा बघतोय बघ.
हो, तुम्हाला किती जर केलं तर काय त्या कामाची किंमत नाही.
हां हां.
काय तुम्हाला फक्त काम प्यारे आहे. इळभर स्वयंपाक करून रानातलं करून ती शर्ट हिंडवून येऊन आता भांडी घासून ती कारवाड बांधून नुसतं चहा करून पेत बसलेली तुम्हाला दिसलं. नुसतं तुम्हाला बसलेली दिसलं, पण ते बसलेल्या मागचं काम दिसलं नाही तुम्हाला. तुम्ही कधी कामाचं कौतुक करत नाही. काय फक्त तुम्ही टुचून टुचून बोलता, काम करत नाही, काम करत नाही, लक्ष देत नाही, लेकरांकडे लक्ष देत नाही. स्वतः मी 4 वाजता जेवली, सकाळ धरून उपाशी होती. विचारा लेकराशींना. तुम्ही जी ही बोलता का नाही सारखं, तुझं काम करत नाही, तू बसतीन, हीच करत नाही, तीच करत नाही. घरी जरा थांबत जावा म्हणजे कळेल तुम्हाला काम कोण करतंय कोण नाही.
घरी थांबल्यावर मग आपल्याला खायला काय आणायचं?
तीनदा टोमणं तसलं मला देऊ नका, का तुम्ही मला एकटीला आणून खाय घालत नाही.
हं?
तीनदा टोमणं देऊन तुमच्या पण पोटाला लागतंय.
सगळीच खातोय ना, मग काय कामाला जाय नको, लोकांचं दोन पैसे आणाय नको.
काय तुम्ही मला तीनदा टोमणं हाणू नका. ती मी हजार वेळा सांगितलंय, हजार वेळा सांगितलंय मी तुम्हाला.
तो ना मग तू जाय उद्यापासून कामाला, माझी मी बघतो घरचं. मका पाण्याला आली दारा दाराचं कळतं का तुला? मोटर चालू करून आ?
उठा येईना, बसा येईना. एक तर मणका दुखतोय आणि तुमचं वरण एवढं करून पण नीट वैसू सुद्धा बोलायचं नाही. माणसाला तर किंमत नाही तुमच्यापाशी, पण जी बाहेरची येते ती त्यांच्या देखत तर चार शब्द गोड बोलाव घे आपण. का त्यांच्या देखत पण अपमान करायचा.
कशा पाय बोलू? कशा पाय बोलू? त्याला गुण चांगली लागते ती.
माझं गुण चांगलं नाही ना तर मला बोलू नका तुम्ही. स्पष्ट आणि सुटसुटीत सांगते मी तुम्हाला.
बोलू नका म्हणजे?
नका बोला. काय आ?
का बरं बोलू नका का? तू कोण आहे?
कोण आहे म्हणजे?
हा आहे कोण?
न बोलल्यानंतर ना भांडणं लागत नाही ती ना.
तुला बोलायचं नाही म्हणजे? भांडणं लागत नाही ती म्हणजे? हा.
तुम्ही आणता माझ्यापाशी करू नका.
आ, तू बोलणारी कोण मला?
तुम्ही बोलणार कोण मला?
मग मी तुझा कोण नाही ना बोलणार? मग तू माझ्या दारात का बसली?
मी कोण नाही तर
माझ्या दारात तू का बसली? तू कोण नाही म्हणल्यावर उठीत ना माझ्या.
कोणा दारात बसली? अंकार कोणाच दार आहे? कोणाचं दार आहे तेवढं सांग. ऐकलं ना?
दोघांचा काय संबंध नाही. तुला माझी लेकरं मला बघायचं नाही ना, मला तू ओळखत नाही.
म्हणजे मी काय तुमची मोलकरी नाही काय?
मग तू हा आणलीस का मला तुला त्या करताच?
मोलकरी नाही काय मी तुमची?
मोल करीनच आहे. तो घरचं स्वयंपाक करायचा, रानातली दारं पिरं धरायची, सगळं एकल्यानं मी काय उक्त घेतलं नाही तुमचं करायचं.
मी रोज उक्त घेतलंय ना. रोज स्वयंपाक करायचा, तुमची धुणं कपडे सगळी धुवायची, खरकटी तुमची भांडी म्या घासायची, सगळं म्या करायचं आणि वरनं मलाच तुम्ही सगळ्यांनी बोलायचं. अहो जेवलेली ताट सुद्धा तुमची मीच धुती, तुमची कपडे सुद्धा मी धुती, सगळी कामं मी करते. तुम्ही काय करता हो? काय करता काय तुम्ही?
आम्ही लोकांचे चार पैसे कमवून आणतो, घरात पाहिजे ते बाजार आणून देतोय.
तुम्ही तीन ते चार पैसे पैसे कमवून आणलेले टोमणं हाणता काय?
हा, टोम आणतो का म्हणजे?
आ?
कपडे धुवाय साबणं कुठनं येते? त्या चहा प्याय साखर कुठनं येते?
तुमच्यासारख्यांना बोलण्यात अर्थच नाही काय, अर्थच नाही काय.
येते कुठनं? आ, आपल्याला काय आबाळात नेऊन पडतंय?
काय मला बोलायची इच्छा नाही आज. मला बोलू नका तुम्ही, तुमच्या पाया पडती, मला बोलू नका.
घरी कोण आणून देतंय? हो, सकाळपासून सण असून पाया पडली ना, आता पाया पडायचे का?
विषय मिटला. त्याला आपली गुण चांगली लागते ती.
मग तीच मी सांगतो ना, गुन्हाही द्या ना वाय.
आपण ज्यावेळेस तुझं असतं त्यावेळेस कळतं आपले बायको आपल्या पाया पडली का नाही. मगाशी मी कोण नव्हती ना, आता म्हणताय का पाया पडली? सकाळी मेंदू गेलता काय कुठं नव्हता काय?
अरा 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 अरा, सुधीत राहायला कुठं टाकाय गेलोय काय?
आ?
आ, लागली काय?